मुंबईमध्ये जमलेल्या मराठ्यांची रसद तोडून किंवा मुंबई येथे जमलेल्या मराठा बांधवांची सर्व बाजूनी कोंडी करून त्यांना अन्न, पाणी, जेवण, स्वच्छतागृह, त्यांची आंघोळ या कशाचीही त्यांना नीटनेटकी व्यवस्था होणार नाही याची पुरती सोय करून जर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाटत असेल की ही मराठा आरक्षणाची लढाई आपल्याला दडपता येईल, तर फडणवीस साहेब तुमचं चुकतंय किंवा तुम्हाला मराठ्यांचा इतिहासच माहीत नाही. कुठलीही लढाई करत असताना पुरेशी शिदोरी किंवा पुरेशी रसद ही मराठ्यांना इतिहासातही कधी मिळालेली नाही. मराठ्यांचा इतिहास हा कायम अपुरी रसद, अपुरी शिदोरी याच्या सोबतच लढाया करण्याचा आहे. जितकी परिस्थिती बिकट तितकाच मराठा तिकट हा आजवरचा मराठ्यांचा इतिहास आहे आणि कदाचित तुम्ही ते विसरलाय. छत्रपती शिवरायांपासून ते छत्रपती शंभूराजांपासून ते नंतर राजा किंवा नेता नसताना लढलेला हा मराठा समाज याला कधीही रसद मिळाली नाही किंवा कधीही सोपं वातावरण मिळालेलं नाही. आणि मुंबईमधली लढाई ही सोपी नव्हतीच, सोपी नाहीच, हे मराठा समाजानं अगोदरच ओळखलं होतं. त्यामुळे मराठा संपूर्ण तयारीनिशी मुंबईमध्ये गेलाय. परंतु तुम्ही राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आहात, तुम्ही राज्याचे प्रमुख आहात, कुटुंब प्रमुख आहात, तुमची जबाबदारी आहे मुंबईमध्ये आलेला मराठा समाज ज्यांना आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलंय आणि त्या समाजाचं जर आपण अशा पद्धतीनं त्याला कृतज्ञपणानं वागत असू तर हा मराठा समाज तुम्हाला पुन्हा कधीही महाराष्ट्रात माफ करणार नाही. दोन दिवसांपासून मुंबईमध्ये मराठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहत आहेत. अशा वेळेला कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळेला मुंबईवर संकट आलं, कोरोनाच्या काळामध्ये ज्या ज्या शहरांवर संकट आली त्या त्या वेळेला ग्रामीण भागामधल्या या शेतकरी वर्गानं आणि विशेषतः मराठा वर्गानं हे संपूर्ण राज्य कसं व्यवस्थित चालेल याची पुरती काळजी घेतली होती. नवे नवे या महाराष्ट्रामध्ये या मराठा बांधवांनी कायमच एका मोठ्या भावाची भूमिका पार पाडली. गावगाड्यापासून ती शहरापर्यंत कायम मराठे हे इथल्या बहुजनांना, इथल्या सर्व जनमानसांना सोबत घेऊन त्यांचा सांभाळ करत त्यांची काळजी घेत इथपर्यंत आलेत. आणि असं असताना आज हा प्रमुख समाज असलेला मराठा समाज अडचणीत असताना तुम्ही राज्याचं नेतृत्व म्हणून जर मराठ्यांची गळचेपी करणार असाल, मराठ्यांना मुंबईमध्ये कुठल्याही पद्धतीची व्यवस्था मिळू नये याची जर चोख बंदोबस्त करणार असाल तर उद्या महाराष्ट्रात तुम्ही देखील फिरणार आहात, उद्या महाराष्ट्रात तुमच्या सभा होणार आहेत. आणि काल जरांगे पाटलांनी हे बोलून देखील दाखवलंय. खरं तर मुंबईमध्ये आमचे काही मित्र असतील, मुंबईमधले महानगरपालिकेतले काही अधिकारी असतील, मंत्रालयातले काही अधिकारी असतील, पोलीस प्रशासनातले आमचे मित्र असतील किंवा प्रत्यक्षात मैदानावर गेलेले आमचे गावगाड्यातली पोरं असतील, यांच्या ज्या वेळेला संपर्क आम्ही साधतोय त्यावेळेला लक्षात येतंय की मुंबईमधलं पोलीस प्रशासन असेल, मुंबईमधली महानगरपालिका असेल किंवा मुंबईमध्ये आंदोलनाच्या वेळेला ज्यांच्याकडे ही संपूर्ण परिस्थिती हाताळण्याची जबाबदारी असेल ते प्रशासन असेल, या प्रशासनाला सक्त सूचना देण्यात आले की कुठल्याही पद्धतीची मदत ही मराठा बांधवांना तिथं झाली नाही पाहिजे.
आज तिथं कित्येक अधिकारी आहेत, आज पोलीस भरती झालेले कित्येक बांधव हे हे ग्रामीण भागातल्या मराठा कुटुंबातली मुलं आहेत. आज महानगरपालिका असेल किंवा मग मंत्रालय असेल, या भागामध्ये कित्येक ग्रामीण भागातली पोरं अधिकारी म्हणून काम करतायत, ज्यांचा जीव हा त्या ठिकाणी तिळतिळ तुटतोय, त्यांना मदत करायची तिथं जाऊन मराठ्यांना, परंतु त्यांच्यावर देखील सक्त अशा पद्धतीची नजर राखून हे प्रशासन आणि शासन त्या ठिकाणी बसले. इतकंच नाही तर ज्या ठिकाणी आंदोलन होतंय त्या भागामध्ये कुठल्याही पद्धतीची चहाची, पाण्याची किंवा नाश्त्याची व्यवस्था मराठ्यांना होऊ नये यासाठी आंदोलनाच्या परिसरातल्या पाच ते दहा किलोमीटर मधली हॉटेल असतील, दुकान असतील किंवा पाणी पुरवठ्याच्या व्यवस्था असतील किंवा स्वच्छतागृह असतील, यांना जर तुम्ही टाळं लावण्याच्या सक्त सूचना करत असाल तर तुम्ही राज्यकर्ते आहात का मराठ्यांचा सूड उगवण्यासाठी त्या सत्तेच्या गादीवर बसला आहात, हा प्रश्न तुम्हाला विचारावा लागणार आहे. आम्ही ज्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून येतो त्या भागामधले आमदार देखील भारतीय जनता पार्टीचे आहेत. याचा अर्थ या भागातून भाजपला म्हणजे कमळाला लोकांनी निश्चितपणानं मतदान केले आणि असं असताना इथल्या भागातला कित्येक वर्ग जर त्या ठिकाणी मुंबईमध्ये येत असेल आणि असाच राज्यातल्या प्रत्येक मतदारसंघातला जिथं जिथं तुमचा माणूस, जिथं जिथं तुमचा लोकप्रतिनिधी निवडून दिलाय तिथला माणूस जर मुंबईमध्ये आला असेल आणि त्याची जर अशा पद्धतीनं गळचेपी तुम्ही करत असाल तर उद्या हे तुम्हाला परवडणार नाही. मुळात ही मराठा आरक्षणाची लढाई ही राजकीय नाहीच. काल तुम्ही देखील सांगितलं की आम्ही याला राजकीय चष्म्यातून बघत नाही, परंतु हे तुमचं राजकीय स्टेटमेंटच आहे. नसल तर तुम्ही मराठ्यांच्या विरोधामध्ये ओबीसी मधली काही पिलावळ त्या ठिकाणी बोलायसाठी माईकच्या समोर आणून उभा केली नसती. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढाईमध्ये तुम्ही समाजा समाजामध्ये जर भांडणं लावायचा प्रयत्न करत असाल तर ती तुमची चूक आहे. कारण ग्रामीण भागामध्ये अठरा पगड जाती या मराठ्यांच्या सोबत त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून रोजची उपजीविका करत असतात. मराठा समाज प्रत्येकाला आपल्या मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये त्याला सोबत घेऊन जाण्याची, त्याच्या समाजामध्ये न्याय करण्याची, त्याला सुविधा देण्याची, त्याला रोजगार देण्याची भूमिका हा इथला मराठा समाज हा संपूर्ण ग्रामीण भागामध्ये पार पाडतोय. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की ओबीसीच्या मनामध्ये मराठ्यांची भीती घालून ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीचं राजकारण आणि मताचं ध्रुवीकरण करू, तर तुम्ही कालच्या निवडणुकीमध्ये त्यामध्ये यशस्वी झाला असला तरी सर्व काळ कुठलाही पॅटर्न राज्यामध्ये चालत नसतो. उद्याच्या निवडणुकांमध्ये ते तुम्हाला जमेलच असं होणार नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ग्रामीण भागातला ओबीसी देखील मराठा बांधवांच्या सोबतच या लढाईमध्ये आहे हे तुम्ही विसरू नका. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जरांगे पाटलांनी काल देखील स्पष्ट केले की ओबीसींचं काढून आम्हाला आरक्षण द्या ही आमची भूमिकाच नाही, किंवा मला वाटतं की कुठल्याही मराठ्याची ही भूमिका नाही की कुणाचं तर काढून आम्हाला द्या, आम्हाला आमच्या वाटणीचं द्या, इतरांना धक्का न लावता द्या. आणि ते देण्यासाठीची तुमची मानसिकता असण्यासोबतच तुमच्याकडं पुरेसं संख्याबळ देखील आहे. या पद्धतीची भूमिका तुमची असताना, अशा पद्धतीची संधी तुम्हाला असताना राज्यामधला ओबीसी मराठ्यांच्या नावानं एकत्रित करायचा यासाठी जर तुम्ही मराठा समाजाला वाऱ्यावर सोडणार असाल तर मराठा ही इथली सगळ्यात मोठी जमात आहे आणि मराठा ही काय आहे हे इतिहासालाही माहित आहे आणि कदाचित तुमच्या पूर्वीच्या पिढ्यांना देखील माहित असणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की मराठ्यांना डिवचायचा प्रयत्न जर तुम्ही या माध्यमातून करत असाल, मुद्दामून हे आंदोलन कसं चिघळेल याचा प्रयत्न तुम्ही करत असाल तर ही लढाई तुम्हाला परवडणार नाही.
आता हे सगळं म्हणत असताना काही जणांना वाटेल की देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना टार्गेट केलं जातंय का, तर हे असं अजिबात नाही. ते मुख्यमंत्री आहेत, ते या राज्याचे प्रमुख आहेत आणि मागणी ही त्यांच्याकडे आहे म्हणून त्यांना बोललं जातंय. ह्याच्या अगोदर जे जी लोक सत्तेवर होती त्यांना त्यांना त्या त्यावेळी तिथली तिथली मराठा आरक्षणाच्या संदर्भातली मंडळी भांडत आले. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, ते कुठल्या जातीचे आहेत त्याच्याशी मराठ्यांना घेणं देणं नाही, परंतु मुख्यमंत्री म्हणून मागणी करत असताना याला तुम्ही जातीय रंग देऊन जर इथं जर अशा पद्धतीचे वातावरण बिघडवायचा प्रयत्न करत असाल तर त्याला मराठा समाज माफ करणार नाही. ही भूमिका कुठेतरी फडणवीसांनी लक्षात घ्यायची गरज आहे. मुंबई महानगरपालिकेने इथं व्यवस्था करणं गरजेचं होतं, लाईटची दिवाबत्तीची व्यवस्था करणं गरजेचं होतं. आंदोलन एखादं होत असताना त्या आंदोलनाच्या संदर्भानं सगळी तयारी करणं हे प्रशासनाचं काम आहे. परंतु असं असताना मराठ्यांची एवढी मोठी संख्या ही त्या ठिकाणी सामान्य माणसं जो गरजवंताचा लढा आहे. आज मुंबईला गेलेला जर तुम्ही मराठा जर तपासला तर तो काही फार श्रीमंत घरातनं गेला असं नाही. तुम्ही सध्या बाईट जरी ऐकायचा प्रयत्न केला असता किंवा सगळ्या न्यूज चॅनलवरचं जर कव्हरेज बघितलं असतं तर तुम्हाला मराठा बांधवांच्या डोळ्यातलं पाणी दिसलं असतं. तिथं मराठा बांधव सांगत होता की मला तीन तीन मुले आहेत आणि तीन तीन मुलींचं मला इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी नऊ दहा लाख रुपये खर्च येतोय. माझ्या कपाशीला भाव नाही, माझ्या सोयाबीनला भाव नाही, माझ्या पिकाला भाव नाही, मी तो खर्च कुठून भरू? दुसऱ्या बाजूला कित्येक मराठा बांधव आज आज तिथं अशा पद्धतीने सहभागी आहेत की गुणवत्ता आम्हाला आहे, परंतु एक मार्कानं माझं पोरगं तहसीलदारला गेलं, एक मार्कानं माझं पोरगं पी एस आय झालं नाही, दोन मार्कामध्ये माझ्या पोराच्या अमक्या ठिकाणचा नंबर हुकला, तमक्या ठिकाणचा नंबर हुकला, हे सांगण्यासाठी मराठ्यात येत आहे. मराठ्यांचा आग्रह हे आम्हाला राजकारणामध्ये किंवा निवडणुका लढवण्यामध्ये आरक्षण द्या असा नाहीच आहे. कुठल्याही मराठ्यानं आतापर्यंत मुंबईमध्ये जाऊन अशा पद्धतीची मागणी केलेली नाही की आम्हाला कुठल्याही पद्धतीचं राजकीय आरक्षण द्या. आमचा लढा हा शिक्षणामध्ये भरमसाठ असलेल्या फीच्या विरोधात आहे, तिथं आम्हाला सवलत मिळावी म्हणून मराठा समाज आग्रही आहे. दुसऱ्या बाजूला या फी सोबतच आमच्याकडे गुणवत्ता आहे, परंतु मार्क आणि मेरिट याच्यामध्ये आमची गुणवत्ता कुठेतरी बाजूला डावलली जाते, ही मराठ्यांची मागणी आहे. आणि तिसरं महत्वाचं म्हणजे आम्ही प्रमुख शेती करणारा समाज आहोत आणि शेतीला मागच्या अनेक वर्षापासून कुठल्याच सरकारनं हमीभाव न दिल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये इथल्या शेतीचं नुकसान झालंय. इथला शेतकरी राजा हा सतत अडचणीत आलाय, त्याचं उपजीविकेचं साधन असलेली शेती त्याला विकावी लागायला लागली आहे आणि त्याच्यामध्ये नंतर मग जे काय तुकडीकरण झालंय त्यामुळं बहुसंख्य हा जो काही शेतकरी आहे तो आता सध्या अल्पभूधारक झालाय. आणि हे सगळं भीषण वास्तव घेऊन हा मराठा समाज मुंबईमध्ये आला असताना तुम्ही जर त्याच्यासोबत अशा पद्धतीचा व्यवहार करणार असेल आणि या सगळ्या वर्तनातून मला महाराष्ट्रामध्ये मराठ्यांची गरज नाही असं जर तुमचं म्हणणं असेल तर फडणवीस साहेब तुमचं चुकतंय. कारण उद्या येणाऱ्या निवडणुका असतील किंवा पुढच्या अनेक निवडणुका असतील, तुम्हाला मराठा समाज इथं लागणार आहे. आमच्या भागातनं देखील मराठा समाजानं तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलंय. आमचे आमदार देखील भारतीय जनता पार्टीचे आहेत, नवे नवे महाराष्ट्रातले बहुसंख्य आमदार हे तुमच्या पार्टीचे आहेत. त्यामुळे हात जोडून विनंती आहे की ही लढाई तुमच्या विरुद्ध आमची किंवा राजकीय किंवा ओबीसी विरुद्ध मराठा नाही, ही गरजवंत मराठ्यांची लढाई आहे. या लढाईमध्ये तुम्हाला हिरो व्हायची संधी आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये देखील बहुसंख्य अशा पद्धतीचं संख्याबळ आहे आणि हे संख्याबळ हाताशी असताना तुम्ही कायद्यात दुरुस्ती करू शकताय, तुम्ही ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देऊ शकताय. कुठेतरी न्यायालयामध्ये तुमचीच माणसं पाठवून मराठ्यांच्या विरोधामध्ये या संदर्भातल्या याचिका टाकायच्या आणि तिथून मग आरक्षणाची लढाई कुठेतरी तुमच्या खांद्यावरनं त्या कोर्टाच्या ह्याच्यामध्ये पाठवायची आणि कोर्ट कसं जबाबदार आहे हे सांगायचं, हे सामान्य मराठ्यांना कळत नाही, अशातला भाग नाही. त्यामुळं ज्या पद्धतीनं ही संपूर्ण प्रकरण किंवा ही लढाई तुम्ही हाताळताय त्याच्यामध्ये जर तुम्ही दुरुस्ती नाही केली तर ह्याचा फटका तुम्हाला निश्चितपणा नाही, कारण मराठा काहीही विसरत नाही, मराठा इतिहासही विसरत नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तिथं आलेले बांधव हे आता रस्त्यावर यायला लागले. तुमचं आणि जरांगे पाटलांचं ठरलं होतं असं की तुम्ही जरांगे पाटलांना परवानगी दिल्यानंतर जरांगे पाटील मुंबईमध्ये कुठल्याही पद्धतीचा अडथळा निर्माण होऊ देणार नाहीत, परंतु जाणीवपूर्वक मुंबईमधले मराठे हे रस्त्यावर कसे उतरतील, तिथं गोंधळ कसे घालतील आणि त्यानंतर मग पोलीस पाठवून तो कशा पद्धतीने बंदोबस्त करता येईल आणि मग पुन्हा आमचीच भावंड असलेली ही पोलीस विरुद्ध आमच्या मराठा आंदोलक यांचा संघर्ष लावून हे आंदोलन कसं दडपता येईल, यासाठी जर तुम्ही मराठ्यांना जर डिवचत असाल, त्यांना कुठल्याही पद्धतीची रसद मिळू देऊ शकत नसाल तर ह्या तुमचा सगळ्यात मोठा गुन्हा असणार आहे, ही तुमची सगळ्यात मोठी चूक असणार आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. खरं तर मुंबईमधले हे जे काही सगळे मराठे आहेत त्यांनी काल रात्रीपासून आपापली व्यवस्था करायला सुरुवात केली आहे, परंतु मला मुंबईमधल्या मराठा बांधवांना आणि इतर बांधवांना देखील विनंती करायची आहे की मुंबईमधला हा मराठा बांधव ज्यानं कोविडच्या काळामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये साथ दिली आहे, जो वारंवार एक भाऊ मुंबईत आणि एक भाऊ गावाकड, गावाकड तुमचे आई वडील सांभाळलेत, गावाकड तुमची शेती भाती सांभाळले, तुम्ही गावाकडे आल्यानंतर तुमचा पाहुणचार केलाय, तुमचं कौतुक केलंय आणि अशा वेळेला हा ज्या वेळेला ग्रामीण भागातला मराठा समाज तिकडे येतोय त्यावेळेला मुंबईमधल्या मराठ्यांची जबाबदारी देखील तितकीच मोठी आहे. नवे नवे मुंबईमधले जे काही इतर समाज आहेत त्यांना देखील हात जोडून विनंती आहे. मुंबईमधली गणपती मंडळ आहेत, लालबागच्या राजाबद्दलची कालच एक पोस्ट वाचली की एवढं मोठं मंडळ गणपतीचं, परंतु त्यांना अन्नक्षेत्र मराठे तिथे येतील म्हणून बंद केल्याच्या पोस्ट काही सोशल मीडियावर आल्या आणि हे जर खरं असेल तर धिक्कार आहे अशा पद्धतीच्या लालबागच्या राजाचा. तुम्ही जर स्वतःला राजा म्हणून घेत असाल, तिथं एवढ्या मोठ्या पद्धतीनं जर माया गोळा करत असाल गणपतीच्या नावाखाली आणि तुम्ही जर तिथले अन्नक्षेत्र बंद करत असाल, खऱ्या अर्थानं तिथले आता सगळ्या गणपतीच्या अन्नक्षेत्रांना विनंती आहे की मराठा समाजाला कशा पद्धतीनं तिथून ती अन्नाची रसद पुरवता येईल. कारण आपल्याकडे म्हण आहे की अन्न आणि पाणी हे दान केल्यानं पुण्यच पदरात पडतंय, दुसरं काय होत नाही. आणि ही करण्याची संधी तुम्हाला मुंबईमध्ये, कारण मुंबईमध्ये आलेल्या माणसानं तुम्हाला ग्रामीण भागामधनं शेतीमधनं हाडाची काडं करून अन्न पिकवून तुम्हाला तिथं मुंबईत बसून खाऊ घातले आणि तिथं आलेल्या मराठ्यांची किंवा तिथं आलेल्या ह्या शेतकऱ्यांच्या उपकाराची परतफेड करण्याची संधी तुम्हाला आहे. हे सगळं होत असताना शरद पवार, उद्धव ठाकरे, काँग्रेस ह्या सगळ्या राजकीय पक्षांना देखील विनंती आहे की त्यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भातली भूमिका रस्त्यावर उतरून मांडली पाहिजे. त्यांनी जाहीर केलं पाहिजे की मराठ्यांना कुणालाही आरक्षणाला धक्का न लावता त्या ठिकाणी आरक्षण द्या.
तशा संदर्भातली मागणी तुम्ही लावून धरली पाहिजे. भारतीय जनता पार्टीमधले आमचे मराठा आमदार आहेत, त्यांनाही विनंती आहे की आधी समाजाचं बघा. महाराष्ट्रात असे कित्येक आमदार आहेत जे अगोदर समाज म्हणतात, समाजाचा नेता म्हणून घेतात आणि तुम्हाला आमच्या मराठ्यांनी मतदान करून तुम्ही मराठ्याचे असताना सुद्धा जर तुम्ही इथल्या लोकांकडे लक्ष देणार नसाल, या लढाईमध्ये लक्ष देणार नसाल, कुठेतरी फडणवीस साहेब नाराज होतील किंवा उद्या कदाचित मंत्रिपदाची माळ गळ्यात पडणार नाही म्हणून जर तुम्ही बोटचेपी भूमिका घेणार असाल तर इथला मराठा तुम्हाला कधीच माफ करणार नाही. त्यामुळं इथं उठा. आता बरेच आमदार काल जाऊन तिथं आलेत, त्यांनी पाठिंबा दिलाय आणि नुसता पाठिंबा देऊन चालणार नाही. सगळ्या आमदारांना विनंती आहे, सगळ्या खासदारांना विनंती आहे की मुंबईमधल्या मराठ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये अन्नाची रसद, पाणी, स्वच्छतागृह तिथं उघडे करून देणं, स्वच्छतागृह नेऊन उभा करणं, ह्या सगळ्या सोयी सुविधा पुरवण्याचं काम करा. कारण या मराठ्यानं प्रत्येक जातीला, प्रत्येक धर्माला, प्रत्येक राजकीय नेत्याला सांभाळण्याचं आणि मोठं करण्याचं काम केलंय. मोठा भाऊ म्हणून इथं मराठा राबलाय, शेतात राबलाय, सार्वजनिक जीवनात राबलाय. प्रसंगी दोन पावलं मागं सरून इथल्या समाजातल्या तळागाळातल्या गोरगरीब समाजामधल्या लोकांना त्यानं मदत केली आहे. आणि असं असताना ज्यावेळा त्याच्यावर वेळ आली आहे त्यावेळा तुम्ही जर घरामध्ये गप्प बसत असाल, तुम्ही जर बोटचिपी भूमिका घेत असाल, तुम्ही जर नेत्यांना घाबरत असाल तर तुमचा धिक्कार आहे. इथला मराठा समाज हे देखील कधी विसरणार नाही. आणि पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून एक पत्रकार असताना देखील विनंती करतोय फडणवीस साहेबांना की मराठ्यांवर सूड उगवणं बंद करा. हा मराठा समाज तुमच्या पाठीमागं कालच्याही निवडणुकीमध्ये उभा आहे. तुम्ही ब्राह्मण म्हणून जर तुमच्यावर अन्याय होतोय असं म्हणत असाल तर ते चूक आहे, कारण ब्राह्मणांची संख्या तीन ते चार टक्के आहे आणि तीन ते चार टक्के ब्राह्मण असताना देखील तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात, याचा अर्थ इथल्या जनतेनं जातीवाद केलेला नाही, हे त्याचं साधं उदाहरण आहे. इथल्या संबंध जनतेनं तुमची जात विसरून तुम्हाला एक चांगला माणूस म्हणून मतदान केले हे त्याचं द्योतक आहे. नाहीतर ही लढाई नुसती जातीची असती तर तुम्ही तीन चार टक्के जातीच्या जीवावर मुख्यमंत्री झालाच नसता. त्यामुळे लक्षात ठेवा की तुमची जात म्हणून इथं तुम्हाला कुणीही बोलत नाही, तुम्ही त्या पदावर आहात म्हणून तुम्हाला ती प्रश्न विचारले जात आहेत. आणि इथला जो संबंध मराठा समाज आहे हा तुमच्या पाठीमागे कायम राहिलाय, तो इथून पुढच्या देखील काळात ठेवण्याची, राखण्याची संधी तुम्हाला आहे. फक्त आरक्षणाला आलेल्या मराठा बांधवावर सोडू उगवू नका, त्यांना अन्न पाणी मिळू द्या, त्यांना जेवणाची व्यवस्था मिळू द्या, त्यांना स्वच्छतागृह मिळू द्या, त्यांच्या राहण्या खाण्याची व्यवस्था करा. मराठ्यांना सांभाळा. मराठा हा भोळा समाज आहे एका अर्थानं. तुम्ही त्याला जितकं सांभाळाल त्याच्या दहा पटीनं तुम्हाला सांभाळण्याचं काम हा मराठा समाज करतो. कारण हा शेतात राबणारी जमात आहे. याला माहित आहे की इथल्या जमिनीनं मुठभर दिल्यानंतर याला पोतभर माघारी दिले आणि हा संस्कार घेऊन मराठा समाज वागतो. त्याच्यासाठी जर समोरचा माणूस दोन पावलं चालला तर निश्चितपणानं शंभर पाऊल चालायची भूमिका इथला मराठा समाज हा तुमच्यासाठी देखील ठेवेल. या पद्धतीची भूमिका लक्षात ठेवून जर या आरक्षणाच्या संपूर्ण आंदोलनाकडे तुम्ही बघितलं तर हा मराठा समाज तुमचे उपकार विसरणार नाही. परंतु तुम्ही जर मराठ्यांच्या विरोधामध्ये ही कुचकेपणाची भावना घेऊन जगत असाल, मराठ्यांच्या विषयी तुमच्या मनामध्ये द्वेष असेल, मराठ्यांविषयी जर तुमच्या मनामध्ये अशा पद्धतीचं द्वेषाचं राजकारण किंवा करण्याची जर विचार असेल तर तो बदला आणि कुठंतरी मराठ्यांना जितकं डिवचू तेवढा ग्रामीण भागामधला आणि शहरी भागातला ओबीसी आपल्या बाजूला एकवटेल ह्या जर तुमचा गैरसमज असेल तर तो देखील मनातनं काढून टाका. कारण मैदानावरची लढाई ही मराठा विरुद्ध ओबीसी अशी नाहीच आहे. इथं सगळा अठरा पगड जातीचा समाज एक आहे. आज आज देखील बरीच उदाहरणं अशी बघितलीत की मराठा समाजाचे आंदोलन तिकडे सुरू असताना ग्रामीण भागामध्ये मुस्लिम महिला असतील, आमचे काही धनगर बांधव असतील, आमच्या अगदी एस सी कॅटेगरीतले देखील काही सहकारी असतील, यांच्या घरातून भाकऱ्या आता भाजून मुंबईमधल्या मराठ्यांना चाललेत. याचा अर्थ ग्रामीण भागामध्ये जातीची लढाई नाहीच. पण तुम्ही तुमच्या राजकारणासाठी जर तुम्हाला असं वाटत असेल की ओबीसी एकवटेल म्हणून मराठ्याला डिवचूया, मराठ्याला अन्न बंद केलं, मराठ्यांचं पाणी बंद केलं, मराठ्यांची रसद तोडली म्हणून मराठ्यांचं काही बिघडणार नाही. अपुऱ्या रसदीशी कसं लढायचं हे आम्हाला इतिहासापासून माहित आहे. कायम आमची लढाई वीस हजार विरुद्ध पाचशे मावळे सहाशे मावळे अशी झाली आहे. कायम संकटामध्ये आम्ही लढाया लढलोय, कायम आमचा सर्व बाजूनी गळचेपीत झाले आहे. परंतु या सगळ्यामध्ये मराठा टिकून उभा राहिलाय. मराठ्यांना माहित आहे की परिस्थिती कितीही बिकट आली तरी आपण किती निकरानं, किती द्वेषानं ह्या सगळ्या लढाईमध्ये लढलं पाहिजे. मराठा त्याची लढाई लढेल, परंतु या लढाईचा ज्यावेळेला इतिहास नोंद घेईल त्यावेळेला तुम्ही मराठ्यांसोबत काय वागला याची देखील नोंद होईल. त्यामुळं इतिहासामध्ये तुमच्या विरोधातल्या ह्या चुकीच्या नोंदी होऊ नयेत, कारण मराठा इतिहास विसरत नाही. म्हणून निदान तुम्ही मुख्यमंत्री म्हणून तुमच्या पदाचं भान राखा, मुख्यमंत्री म्हणून कुटुंब प्रमुखाची जबाबदारी घ्या, मुख्यमंत्री म्हणून राज्याचे नेते आहात, राज्याचं नेतृत्व करताय, राज्याचं प्रमुख आहे असं वागा. मराठे तुमचे पण आहेत, मराठ्यांनी तुम्हाला मतदान दिलंय याची कुठेतरी भान राखून मराठ्यांसोबतचा व्यवहार करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा व्हिडिओ हा पत्रकार म्हणून असण्यापेक्षा जास्त एक मराठा तरुण मांड म्हणून मांडायचा प्रयत्न करतोय. हा राग दोन दिवसांपासून मनामध्ये आहे, ही चीड आहे, कारण पत्रकारितेमध्ये असल्यामुळं संपर्क मोठ्या प्रमाणामध्ये, मंत्रालयात संपर्क आहे, महानगरपालिकेमध्ये संपर्क आहे, पोलीस प्रशासनात संपर्क आहे, तिथं गेलेले आंदोलक गावोगावचे संपर्कात आहेत आणि ते ज्या पद्धतीची परिस्थिती तिथून आम्हाला फोनवर सांगतायत ती प्रचंड बिकट आहे. त्यामुळे आजचा राग हा कुठल्या तर न्यूज चॅनलचा संपादक म्हणून तुमच्यावरचा नाही, मराठा समाजाचा एक तरुण म्हणून तुमच्यावरचा हा राग आहे आणि तो राग तुमच्या केलेल्या गैरवर्तनामुळे तयार झाला आहे. नाही तर तुमचा ब्राह्मण म्हणूनही द्वेष नाही, फडणवीस म्हणूनही द्वेष नाही. जाती धर्म पाळणं हे आमचे संस्कार नाहीत. अठरा पगड जातींना सोबत घेऊन जाणाऱ्या शिवरायांचे विचार मानणारे आम्ही आहोत, याचं भान तुम्ही ठेवा.